पण तेव्हा ते जेव्हा पूर्ण होते ना तेव्हा तोच प्रवास सुंदर आणि सोयीस्कर होतो. त्याच्यामुळे तो प्रवासही आपला पाच मिनिटांमध्येच होणार आहे.
ह्या ब्रिजवरती एकदम जॉईंट एकदम प्रॉपर आहे.
वाटलं पण नाही कधी झालं असं.
या व्हिडिओमध्ये माझा जो अनुभव असेल तो मी नक्की सांगेन आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माहिती ती जास्तीत जास्त तुम्हाला देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन, म्हणजे नेहमीप्रमाणे. एकदम
गाडी चालवायला तर एकदम मस्तच येते, मज्जाच आहे.
<laughs> एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट या ठिकाणी केलेली आहे आणि तो भारतातील सर्वात मोठा असा ब्रिज आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. काल दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आपल्या भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शिवडी न्हावा शेवा जो ब्रिज आहे म्हणजेच atal setu याचं लोकार्पण झालं, जो भारतातील सर्वात लांब असा ब्रिज आहे. म्हणजे आपण तो बघणार आहे की तो कसा काय आहे तो, आणि त्या ब्रिजवरनंच आपण आज प्रवास करणार आहोत. तेही पहिल्यांदा, म्हणजे कालच त्याचं ओपनिंग झालं आणि आज सकाळ सकाळ मी निघालेलो आहे त्या ब्रिजवरून प्रवास करण्यासाठी. तर या व्हिडिओमध्ये माझा जो अनुभव असेल तो मी नक्की सांगेन आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माहिती ती जास्तीत जास्त तुम्हाला देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन, म्हणजे नेहमीप्रमाणे. आणि आता वाजलेत सकाळचे सात आणि आम्ही इथून निघालेलो आहे. मी आता प्रभादेवीमध्ये आहे, इथे आम्ही आता निघालेलो आहे. इथे माझ्यासोबत आहे निलेश आणि इथे धनश्री आहे आणि तिकडे अंकित आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला मित्र अनिकेत कदम याला स्पेशल thanks आहे, कारण की त्यांनी आपल्याला ही गाडी प्रोव्हाइड केली म्हणून आपण ही व्हिडिओ करतोय. तर चला निघूया. चला गणपती बाप्पा. हे बघा आपण शिवडी स्टेशनला आता थांबलेलो आहे क्रॉसिंगसाठी. आणि हे बघा बरोबर पंधरा मिनिटाच्या वेटिंग नंतर इथे आम्हाला आता जायला भेटलेलं आहे ट्रेनच्या इथून पासिंगसाठी. हा बघा चुकीचं वाटते मला ॲक्च्युली, इथे ब्रिज तरी पाहिजे काहीतरी. आणि हे बघा आता या ब्रिजला इथून आता सुरुवात झालेली आहे. खूप सारं कन्फ्युजन होतं आम्हाला या ठिकाणी, कारण कसं अजून कोणाला काही माहिती पण नाही जास्त. आणि इथे भरपूर सारे ब्रिज दिसत आहेत. आता बघूया आपण कुठे पुढे कुठल्या ब्रिजला जॉईन होतोय ते. हा हे बघा, हा बघा, हा बघा समोर सुस्वागतम अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावा शेवा atal setu. हा बघा इथून सुरू होतोय. तर हे बघा आता आम्ही इथे सुरुवात करतोय. ॲक्च्युली या ब्रिजवरती कोणालाही उतरायला परमिशन नाही आहे, पण आजच सुरू झालं आहे, कोणी नाही या ब्रिजवरती. हे बघा मुंबई मेट्रोपॉलिटन रिजन डेव्हलपमेंट ऑथॉरिटीच्या अंडर येतो, म्हणजे एम एम आर डी एच्या इथून ब्रिज सुरू होतोय. सकाळ सकाळ आपण आलो आहे. बघा सनराईजचा टाईम आहे आणि इथून पुढेही सर्व शिवडीची सर्व खाडी वगैरे सुरुवात होते. ब्रिज एकदम ओपन आहे, कोणच नाही आणि आपणच जातोय. असं वाटतंय की मीच ओपनिंग आता करतोय. ते बघा पाठी चॅनलवाले पण आलेले आहेत सर्व, आणि हे सर्व इथे शिवडीची खाडी दिसते बघा.
तर चला आपण जाऊया आतमध्ये. तर चला आता आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात करतोय. प्रभादेवीवरनं इथे यायला मला पंधरा ते वीस मिनिटं लागतील, पण आता आपली पुढे ती पण वाचणार आहेत, कारण हा जो मेन ब्रिज आहे तो वरळीवरनं सुरू होणार आहे. वरळीवरनं सुरू होऊन इथे शिवडीला जॉईन होणार आहे, त्याच्यामुळे तो प्रवासही आपला पाच मिनिटांमध्येच होणार आहे. आता बघूया या प्रवासाला आपण सुरुवात करतोय, किती वेळ लागेल सांगतो तुम्हाला. हे बघा इथे या महत्त्वाच्या म्हणजे काचा लावलेल्या आहेत, इथे साऊंड बॅरियर बोलतात त्याला, कारण की हा एरिया आहे ना खालचा जो शिवडी खाडीचा, तिथे फ्लेमिंगो जास्त असतात आणि या आवाजामुळे त्यांना काही त्रास होऊ नये त्याच्यासाठी हे काहीतरी डिटेक्टर आहे. मागच्या बाजूला इथे शिवडीचा किल्ला दिसतोय. शिवडीच्या किल्ल्यावरती आपण गेलो होतो, तुम्ही जर गेला नसाल तर नक्की जावा. हे बघा या साईडने आपल्याला पहिला काचा दिसणार आहेत आणि पुढे तो ब्रिज आपल्याला ओपन दिसणार आहे, म्हणजे बाहेरचा नजारा बघण्यासाठी. इथे बघा असं सर्व काही नाही काही सर्व बोर्ड लावलेले आहेत, म्हणजे इथून काय किती अंतर आहे ते. न्हावाशेवा तीस किलोमीटर आहे, पुणे एकशे शेहेचाळीस किलोमीटर आहे, गोवा पाचशे सत्तावन्न किलोमीटर आहे, उरण छत्तीस किलोमीटर आहे आणि उलवे बावीस किलोमीटर आहे. असे बोर्ड असले की बरे पडतं ॲक्च्युली, म्हणजे कसं आपल्याला अंदाज पण येतो तेवढं की किती वेळ लागणार. बघा कालच ओपनिंग झालं त्याच्यामुळे ते सर्व फुलं बिलं मस्त लावलेली आहेत आणि आज मला वाटतं माझ्यासाठीच ओपनिंग आहे, पण मस्त वाटते. सकाळचं ॲक्च्युली आम्ही निघालो होतो, सकाळचं मी मुद्दाम निघालो कारण की तेवढा वेळ कमी लागेल आणि तेवढं मस्त पण वाटेल आणि खरोखर मस्त वाटलं, कारण एका साईडला आपण मुंबई शहर पूर्ण बघतोय, दुसऱ्या साईडला पूर्ण अथांग समुद्र किनारा आहे आणि तिकडे सूर्योदय पण सुरू आहे. येताना आपण या बाजूने आलोय. सर्वात महत्त्वाचं आपण रिटर्न येताना पण ह्याच्यावरती जाणार आहे, कारण टोल आपल्याला रिटर्न येताना सोयीस्कर पडणार आहे. तर सर्व काही माहिती आहे ते मी तुम्हाला थोड्या वेळामध्ये सांगेनच.
शंभर शंभरची लिमिट आहे.
शंभरचं लिमिट आहे. हे बघा इथे खाडी आहे पूर्ण, इथे खालच्या बाजूला सर्व खेकडे वगैरे सगळे पकडतात या ठिकाणी आणि कांदळवन वगैरे भरपूर आहे. ॲक्च्युली काचा असल्यामुळे आपण तेवढं जास्त बघू शकत नाही, पण पुढे जेव्हा ओपन होईल तेव्हा आपल्याला दिसेल. आणि ब्रिज आहे ना खूप लांबपर्यंत दिसतोय, खूप लांबपर्यंत. तुम्हाला माहिती नाही व्हिडिओमध्ये दिसतोय की नाही, पण समोरचं नजारा एक नंबर वाटतोय. सूर्य बरोबर समोर आलेला आहे आणि तिकडे ब्रिजच्या रस्त्यावरती त्याची शॅडो पडलेली आहे. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ब्रिजबद्दल काही थोडक्यात मिळालेली माहिती. हा ब्रिज आहे तो टोटल बावीस किलोमीटरचा आहे आणि त्याच्यामधला सोळा पॉईंट आठ हा समुद्रावरती आहे आणि बाकीचा उरलेला ब्रिज आहे तो जमिनीवरती आहे. दुसरी गोष्ट म्हणजे या ब्रिजवरती जास्तीत जास्त शंभरच्या स्पीडने आपण गाडी पळवू शकतो, त्याच्यापेक्षा जास्त पळवू नका, कारण की तुमच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी इथे कॅमेरे वगैरे आहे. महत्त्वाचं गोष्ट म्हणजे इकडे उतरू वगैरे नका. या ब्रिजवरती मध्ये मध्ये काही ठिकाणी म्हणजे आपत्कालीनची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. या ब्रिजवरती मध्ये मध्ये आपल्याला असे कॅमेरे दिसतात, ते चारशे ठिकाणी हे कॅमेरे आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पोल आहे, ते टोटल पोल बाराशे बारा, म्हणजे आपण विचार करू शकतो हा ब्रिज किती मोठा आहे. त्या ब्रिज एवढा मोठा आहे की त्या ब्रिजला खर्च सतरा हजार आठशे चाळीस करोड रुपये झालेला आहे. एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट या ठिकाणी केलेली आहे आणि तो भारतातील सर्वात मोठा असा ब्रिज आहे. प्रत्येक दिवसाला म्हणजे प्रतिदिन या ठिकाणी सत्तर हजार वाहनं या ठिकाणी चालू शकतात, म्हणजे ये जाऊ शकतात, एवढी या ब्रिजची कॅपॅसिटी आहे. या ब्रिजमुळे दोन्ही एअरपोर्ट म्हणजे जो इंटरनॅशनल एअरपोर्ट बनतोय नवी मुंबईचा आणि मुंबईचा एअरपोर्ट, शिवाय दोन पोर्ट आहेत त्या ठिकाणी, आणि Mumbai Goa highway, Pune express highway हे दोन्ही कनेक्शन बसू शकतो, तेवढा वेळ वाचू शकतो. मान्य आहे या ठिकाणी टोल आहे, टोलचा रेट मी थोड्या वेळामध्ये सांगतोच, टोल आहे या ठिकाणी, पण तेवढाच आपण बाहेरून गेल्यावर आपला वेळही वाचणार आहे आणि तेवढा पेट्रोल पण वाचणार आहे. त्याच्यामुळे हा ब्रिज तेवढा महत्त्वाचा आहे. तुम्ही जर कधी त्या साईडला गेलात म्हणजे रायगड, पुणे किंवा कोकणामध्ये वगैरे, तर या ब्रिजवरनं एकदा नक्की प्रवास करा. तुम्हाला ब्रिज खूप आवडेल आणि एवढा मोठा प्रवास आपण केलेला आहे असं तुम्हाला वाटणार पण नाही. जागोजागी असे सर्व कॅमेरे वगैरे लावलेले आहेत, म्हणजे आपल्यावरती सर्वांवरती नियंत्रण वगैरे ठेवण्यासाठी.
पक्ष्यासाठी पण सेन्सर लावले, पक्षी बसले ना उडून जाणार.
काय बोलतो, भारी, म्हणजे एकदम भारीवाली टेक्नॉलॉजी या ठिकाणी वापरलेली आहे. आणि भारतामधला, आपल्या पूर्ण भारतामधला सर्वात मोठा हा ब्रिज आहे वरळी न्हावाशेवा सागरी सेतू. आणि आपण जर असं बाय रोड जेव्हा जातो तेव्हा तो अंदाजे किती किलोमीटर होतो?
बाय रोड ना अठ्ठावन्न किलोमीटर आहे पनवेल.
काय बोलतो, पनवेल ते पण आता हे पण आतमध्ये आहे न्हावाशेवा,
हा, ते अजून पंधरा एक किलोमीटर वाढत आहे.
म्हणजे एक पासष्टच्या आसपास, पासष्ट सत्तर किलोमीटरचा प्रवास आपण इथून फक्त बावीस किलोमीटरचा करतोय. आणि आतापर्यंतचा ब्रिज मला एक नंबर वाटलेला आहे. हे बघा, आता या ठिकाणी हे असे पत्रे सुरू झालेले आहेत. तीन टप्प्यामध्ये आहे, एक काचांचा टप्पा आहे, एक या असे स्टीलचे सगळे पत्रे लावलेले आहेत आणि पुढे आहे तो ओपन आहे. त्याच्यामुळे या लोकांनी सर्व गोष्टीचा इकडे विचार केलेला आहे आणि त्या प्रप्र-, त्याप्रमाणे हा ब्रिज इथे बांधलेला आहे. हे बघा, आत्तापर्यंत आपला पाच किलोमीटरचा प्रवास संपलेला आहे. म्हणजे टप्प्याटप्प्यावरती असे सर्व माहिती फलक आहेत. भारी वाटतं ब्रिज. आणि हे बघा, आता आमच्यासोबत दुसरी गाडी या ठिकाणी आलेली आहे, ते पण खुश आहेत, ते पण आतून सगळे व्हिडिओ व्हिडिओ काढतायत.
हा.
हे जर आपण बाय रोड गेलो असतो, वेळ लागला असता, ट्रॅफिक लागला असता, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खड्डे वगैरे, त्या सगळ्यांची झेलत आपल्याला तिकडे पोचायला लागलं असतं. हा बघा प्रवास असा आहे ना, म्हणजे समजत पण नाही की आपण चाललोय. ब्रिज नवीन आहे पण तो मस्त वाटतोय. आणि हे बघा, दहा किलोमीटरचा प्रवास पार झाल्याच्या नंतर हा ब्रिज इथे ओपन होतोय. इथे आपण लांबपर्यंत बघू शकतो. मला काय समजत नाही. अरे निलेश, हा एरिया कोणता आहे आता?
वाशी, वाशीच्या समोरचा ब्रिज दिसतो वाशी.
वाशी. ओके, म्हणजे इथून दिसणार का तो?
हा, वाशीच्या समोर.
पण ते आता धुकं आहे त्याच्यामुळे मला काहीच दिसत नाही तिकडे. हा हे बघा, इथे समोर एक गाडी गेली पुढे आणि मस्त वाटतंय. अर्ध्यापर्यंत ब्रिज आहे तो पूर्ण पॅक आहे दहा किलोमीटरपर्यंत, म्हणजे काचा आणि स्टील, आणि त्याच्या पुढे हा ब्रिज असा ओपन झाला आहे. मग आपण निलेशला विचार. निलेश, तुला इकडल्या ब्रिजवरती गाडी चालवून कसं वाटलं आतापर्यंत?
पहिल्यांदा तर या ब्रिजवरती मी पहिल्यांदा चाललो आहे, तर प्रवास एकदम सुखाचा आहे या ब्रिजवरती.
हा हा
आणि मेन गोष्ट म्हणजे प्रत्येक इथे ब्रिजवरती बघतो तर जॉईंटला पुरं जॉईंट बरोबर नसतात, पण आता इथे
हा ते मध्ये ब्रेक ते उडतात वगैरे ते.
तर ह्या ब्रिजवरती एकदम जॉईंट एकदम प्रॉपर आहे. जसं काय वरली सिलिंगच्या जॉईंटला प्रॉपर आहे, तसं हे ब्रि ब्रिजला पण आहे ना जॉईंट प्रॉपर केलेले आहे.
हा
त्यामुळे काय पाटी बिटीला काय त्रास नाही होत आहे.
एकदम.
गाडी चालवायला तर एकदम मस्तच येते, मज्जाच आहे.
<laughs> हा, आणि वेळ पण तेवढा बाहेरून, तेवढं बाहेरून कटकट असते तेवढी रोडने जायची, तेवढं सगळं.
हम्म. तो पण थोडा अंतर कमी होतो आणि आपला मेन गोष्ट म्हणजे डिझेल कमी लागतंय.
बरोबर. हा, कारण कसं काय काय ना असं वाटेल की टोल एवढे एवढे रुपये आहे तर माझे तेवढे पैसे जात आहेत माझे, पण शेवटी आपले डिझेलच्या मार्फत ते पण वाचणार आहेत. अरे काश आपल्या महाराष्ट्रामधले सगळे ब्रिज असे होतील, कधी होतील माहिती नाही, पण ॲक्च्युली झाले पाहिजे. कारण कसं आपण ज्या रस्त्याचा आपण टोल पे करतो तो रस्ता चांगला देणं ही त्यांची पण जबाबदारी आहे. हे बघा, इथे कालच ओपनिंग झालेली आहे ना, ते इथे सर्व असे बॉल ठेवलेले आहेत वरती, म्हणजे गॅस फुग्याचे. हार्दिक स्वागत मोदीजी, धन्यवाद, जय श्रीराम.
राहुल, इथे सगळ्या गाड्यांना परमिशन आहे म्हणजे बाईक वगैरे?
नाही, फक्त बाईकला नाही, रिक्षाला नाही आणि सायकलला नाही, बरोबर ना निलेश?
हा, ट्रकला, ट्रॅक्टरला पण नाही इकडे.
म्हणजे मोठे हेवीवाले.
हेवी गाडीला आहे परमिशन आणि कार, टी टी, टेम्पो ट्रॅव्हल्सला पण परमिशन आहे, ते बसला पण परमिशन आहे.
ओके. हे बघा, पुन्हा इथे आता किलोमीटरचा इथे बोर्ड आलेला आहे. उलवे इथून आता फक्त आठ किलोमीटर, बेलापूर फक्त पंधरा किलोमीटर, एवढ्याशा वेळामध्ये आपण इथे पोहोचलेलो आहे आता. भारी.
मेन म्हणजे बेलापूरवरून निघालेले मच्छीवाले पण त्यांना आता रोड बरा पडला.
हा.
कुलाबा डॉकवरून निघतात ते फ्रीवे मारतात, फ्रीवेवरून परत त्यांना हा रोड एकदम जवळच्या जवळ झालाय.
हां,
उरण सायटीला जायसाठी एकदम बेस्ट रोड आहे त्यांच्यासाठी. तर
म्हणजे आता ते गाडीतून गेले, ते मासे वगैरे घेऊन गेले ना?
मासे घेऊन गेले ते कोळी.
ओके. अच्छा, आणि हे बघा आता आपण टोल प्लाझा जवळ आलेलो आहे. इथून फक्त पाचशे मीटरच्या अंतरावरती टोल नाका आहे. हे बघा, आता आपण टोल प्लाझाला पोहोचलेलो आहे. वेगळ्या वेगळ्या ठिकाणी दाखवलेलं आहे की कुठली गाडी कुठून न्यायची आहे ती. आणि हा भारतातील सर्वात पहिला असा ओपन टोल प्लाझा आहे. म्हणजे कसं ते डायरेक्ट इथे आपले पैसे कट होणार ना, फास्टॅग नाही.
फास्टॅगने.
म्हणजे प्रत्येक गाडीमध्ये तुला फास्टॅग असणं जरुरीच आहे आणि इथे आपल्याला पे करण्याची वगैरे गरज नसते, म्हणजे ह्याच्यामध्ये पैसे असतात ते कट होत जाणार.
हम्म. हम्म फास्टॅगने.
ओके. हे बघा, इथे समोर बोर्ड लावलेला आहे, स्क्रीनवरती पण तुम्हाला दिसेलच. कारचे सिंगल जर्नीचे अडीचशे आहेत, रिटर्नचे तीनशे पंच्याहत्तर. आम्ही रिटर्न येणार त्याच्यामुळे आम्हाला ते सोयीस्कर आहे. डेली पासचे कारचे सहाशे पंचवीस रुपये आहे आणि कारचेच मंथली पासचे बारा हजार पाचशे रुपये आहे. आणि कार येऊ शकतात, मिनी बस येऊ शकतात, बस येऊ शकतात आणि ओव्हर साईजचे वगैरे येऊ शकतात. सगळ्यांचे इथे रेट दाखवलेले आहेत, ते लांब दिसत आहेत त्याच्यामुळे मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलेले आहे. बघा, इथे एम एम आर डीच्या तर्फे हे सर्व प्रोजेक्ट होतो आहे आणि खूप लांब असा, खूप मोठा असा या ठिकाणी असा हा टोल प्लाझा आहे. इथे या बाजूला बघा मुख्य नियंत्रण कक्ष म्हणजे कंट्रोल सेंटर आहे. म्हणजे काही काही इमर्जन्सी वगैरे आले तर, म्हणजे हे असं गाडीला असं समोर लावल्यावर तिथे सेन्सरने ते कट होते काय?
हम्म.
ओके, म्हणजे आपल्याला पैसे सुट्टे बिट्टे ठेवायचे पण टेन्शन नाही काय?
अकाउंटमधून आपल्या कट होणार.
अच्छा, बघा आता आपण या ब्रिजवरनं बाहेर पडलेलो आहे. ब्रिज अजून पुढे जिकडे यू टर्न वगैरे कुठे असेल तिथून आपण टर्न घेऊन रिटर्न येऊ. इकडे हेल्पलाईन नंबर दाखवलेली आहे, म्हणजे कोणाला काही समस्या वगैरे आली तर दिल्या नंबरवरती लोक नक्की कॉन्टॅक्ट करू शकतात. या ब्रिज मस्त वाटतं डोंगर मध्येच छोटासा असं खडक आलेला आहे उभा.
हम्म.
हे बघा, हा ब्रिज आपण आता इथे उतरतोय. कुठे उतरतोय आपण आता?
एक हा जे एन पी टीलाच उतरला ब्रिज.
ओके, हे बघा, thank you Mumbai Metropolitan Region Development Authority M M R D A. हा ब्रिज अजून पुढे कंटिन्यू आहे, पण तो पुणे गोव्याला वगैरे तिकडे पुढे जॉईन होतो तिकडे. पण आपण आता खालच्या बाजूला उतरतोय, कुठेतरी दोन मिनटं थांबू, तुमच्याशी बोलूया आणि मग आपण रिटर्नचा प्रवास पुन्हा सुरू करूया. मस्त झाला प्रवास आता. तर आता आपण हा ब्रिज क्रॉस करून या ठिकाणी उतरलेलो आहे. ब्रिज एक नंबर होता, कन्स्ट्रक्शन एक नंबर होतं, वेळ वाचतोय. शिवाय कोणाला एकदम अर्जन्सी असेल तर त्या ब्रिजवरून ते नक्कीच जाऊ शकतात. तो शिवडीवरचा ब्रिज आहे, तो जेव्हा वरळीवरनं तो तिकडे कनेक्ट होईल तर तिकडला जो ड्युरेशन आहे तो अजून कमी होईल. ब्रिजवरनं असं येताना वाटलं पण नाही की म्हणजे कुठे लांब प्रवास करतोय आणि आपण थोड्याच वेळामध्ये एवढ्या लांब पोहोचलो पण. बघूया आपण इथे काय करतोय. कसं वाटलं आतापर्यंत प्रवास?
छान वाटलं पण नाही कधी झाला असं.
हा, एवढा लांब आलो असं ना. ओके निलेश, मला सांग की आता आपण टोल प्लाझावरती आपले सिंगलचे कट झाले ना आपले अडीचशे रुपये, तर रिटर्नचे त्यांना कसं समजणार मग की कारण की रिट रिटर्नचे तीनशे पंच्याहत्तर.
हां, गाडीचा नंबर त्यांच्या इथे रजिस्टर असते, त्याच्यावरून समजते.
अच्छा, आणि मग ते आपल्याकडनं ते रिटर्न आपण लगेच रिटर्न चाललं म्हणून फक्त तीनशे पंच्याहत्तर रुपये.
हां, चोवीस तासाच्या आधी गे.
पण चोवीस तासाच्या आतमध्ये तू जर रिटर्न तिकडून गेलास तर तुझे फक्त ते रिटर्नचे ते वरचे तेवढेच पैसे कापले जातात.
हम्म.
ओके, ठीक आहे, माहिती नव्हतं ना. चला आपण आता जाऊया पुन्हा रिटर्नच्या प्रवासाला. ते बघा welcome, आता आपण या साईडने निघालेलो जे एन पी टी आता आपली सुरुवात झाली आहे, त्याच्यामुळे बघा welcome Atal Bihari Vajpayee Shivdi Nhava Sheva Atal Setu. तर आता आपण या टोल नाक्याच्या इकडून पुन्हा रिटर्न मुंबईच्या दिशेने निघालेलो आहे. या टोल नाका म्हणजे या नवी मुंबई साईडला जे एन पी टी साईडला या टोल नाक्यावरती एक फूड प्लाझा आहे, पेट्रोल पंप आहे, वॉशरूम टॉयलेटची व्यवस्था आहे. कालच ओपनिंग झाली आहे, त्याच्यामुळे ते आज म्हणजे आजपासून सुरू झालेलं नाही, ते लवकरच सुरू होईल. हे बघा इथे समोर बरोबर समोर ही ते घारापुरी लेणी आहे, म्हणजे एलिफंटा केव्स, ज्याच्यासाठी आपण गेटवेवरनं या ठिकाणी बोटीने लॉन्चने वगैरे येत असतो. आता धुकं आहे त्याच्यामुळे तेवढं गोपुरामुळे तुम्हाला स्पष्ट दिसणार नाही, पण इथून समोर तो डोंगर दिसतो. हे बघा इथे पाचशे मीटरवरती रेस्क्यू स्टेशन आहे. त्या ठिकाणी थोडं आतमध्ये म्हणजे मला वाटते एक दहा बारा गाड्या थांबू शकतात. दोन्ही लेनमध्ये असे दोन तीन ठिकाणी आहे, म्हणजे आपत्कालीन म्हणजे तुम्हाला काही समस्या वगैरे काही आली तर या ठिकाणी तुम्ही थांबू शकतात. हे बघा वडाळा लेफ्टला, कुलाबा लेफ्टला, मुंबई पोर्ट समोर.
तर चला आता आपण या अटल सागरी सेतूवरनं या ठिकाणी आलेलो आहोत. सर्वात पहिलं म्हणजे thank you to Nilesh, thank you. सकाळ सकाळ एवढं आपल्यासाठी इकडे येऊ शकला आणि ह्याच्यामुळे आणि बंटीमुळे दोघांमुळे आपली व्हिडिओ होऊ शकली. Thank you. तर आता सांगतो तुम्हाला अटल सागरी सेतूबद्दल. ब्रिज एक नंबर, वेळ फक्त बावीस मिनटं, टोल सिंगलचा अडीचशे रुपये, रिटर्नने आलो तर तीनशे पंच्याहत्तर रुपये. मी हॉप ऑन हॉप ऑफच्या बसमध्ये जेव्हा मी प्रवास केला होता तेव्हा मी एक गोष्ट बोललो होतो की जेव्हा कन्स्ट्रक्शन जी होत असतात ना तेव्हा आपल्याला खूप त्रास होत असतो, म्हणजे धुळीचा असू दे किंवा ट्रॅफिकच्या समस्या वगैरे, पण तेव्हा ते जेव्हा पूर्ण होते ना तेव्हा तोच प्रवास सुंदर आणि सोयीस्कर होतो.
हा. ट्रॅफिक.
मी त्या हॉप ऑन हॉप ऑफच्या बसमध्ये बोललो होतो आणि त्याचीच प्रचिती मला आज आली. एवढा मोठा लांबचा प्रवास आपण एवढ्या कमी वेळेमध्ये पूर्ण करू शकतो आणि तेही एकदम सोयीस्कर. ज्यांच्यासाठी इमर्जन्सी आहे त्यांच्यासाठी तर एकदम बेस्ट आहे. आणि फिरण्यासाठी पण आपण जेव्हा जातो कोकणामध्ये, पुण्यामध्ये, रायगडला, तेव्हाही या प्रवासाने आपण जाऊ शकतो या ब्रिजवरनं. त्याच्यामुळे प्रत्येकाने नक्की याच्यावरून कुठे तुम्ही गेलात तर प्रवास करा. सिंगलचे अडीचशे, रिटर्नचे तीनशे पंच्याहत्तर रुपये. खूप सुंदर असा ब्रिज होता. हा ब्रिज खरा वरळीपासून इथे जॉईंट होणार आहे, पण वरळीपासून प्रभादेवीपासून त्याचं काम सुरू आहे. त्याच्यामुळे हा ब्रिज तुम्हाला शिवडी स्टेशनच्या इकडे तुम्हाला मिळेल, म्हणजे शिवडी ड्रायफिश मार्केटच्या अपोजिट साईडला हा ब्रिज सुरुवात होतो त्या ठिकाणी. आणि खूप सुंदर ब्रिज आहे. याचा टोल नाका आहे तो त्या बाजूला आहे, म्हणजे नवी मुंबई साईडला टोल नाका आहे. आणि आम्ही सकाळी घरातून निघालो होतो सात वाजता आणि आता एक पावणे नऊच्या दरम्यान पुन्हा आपण इथे मुंबईमध्ये आलेलो आहे. खूप सुंदर प्रवास होता, सकाळ मस्त गेली आणि खूप काय काय नवीन नवीन बघायला आणि शिकायला पण मिळालं.
आणि रात्रीचा ब्रिज मस्त पण दिसत.
हा सोशल मीडियावरती मी बघितलं होतं रात्रीचा ब्रिज जो ड्रोन व्ह्यूने जे व्ह्यू काढले होते ना, एक नंबर वाटत होता. बाजूने पूर्ण काळं म्हणजे समुद्र आणि मधून तो लाईटीचा फोकस, खूप सुंदर ब्रिज वाटत होता. तर तुम्ही इथे आलात तर एकदा नक्की या. जास्तीत जास्त माहिती मी तुम्हाला इथे सांगण्याचा मी नक्की प्रयत्न केला. तर आता हा व्लॉग इथेच थांबवतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.